sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगडला कलेचा वारसा लाभलेला आहे आणि हे पुढच्या पिढीला कळावं म्हणून देवगडात नाट्यगृह असणे ही काळाची गरज असून येणाऱ्या काही वर्षांमध्ये देवगडमध्ये हक्काचं नाट्यगृह असेल असा विश्वास पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला. युथ फोरम देवगड आयोजित व राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे यांच्या विशेष सहकार्यातून आयोजित नाट्य महोत्सव दोन हजार पंचवीसच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. यावेळी राणे काय म्हणाले ते पाहूया.
आयोजित नाट्य महोत्सव दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने माझ्याबरोबर उपस्थित असलेले माजी आमदार सन्मान्य गोगटे साहेब, ॲडव्होकेट मानगावकरजी, आमचे मंडळ अध्यक्ष भुजबळजी, आमचे किंजवडेकरजी, बंड्या नारकर, तारी, मंचावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर, युथ फोरमचे सिद्धेश मानगावकर असतील, ऋत्विक धुरी असतील, सगळे त्यांचे तरुण सहकारी, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, खरं म्हटलं तर खूप उशीर झालेला आहे, जवळपास बारा वाजायला आलेले आहेत आणि नाट्य महोत्सवाच्या निमित्ताने आज आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत. आपल्या देवगडमध्ये एक असा नाट्य महोत्सव होतोय हे ऐकल्यानंतरच मला समाधान वाटलं आणि जेव्हा ऋत्विक असो, सिद्धेश असो, हे सगळेजण माझ्याकडे आले की आपल्याला नाट्य महोत्सव देवगडमध्ये घ्यायचा आहे, मी बोललो निश्चित पद्धतीने घ्या आणि देवगडला साजेसे घ्या, जेणेकरून लोकांनाही त्या निमित्ताने आनंद लुटायला मिळेल. मला काय माझ्या धावपळीमुळे काही नाटक पाहायला मिळाले नाही, पण मला विश्वास आहे की ज्या ज्या कला कलाकारांनी इथे नाट्य महोत्सवाच्या निमित्ताने सहभाग घेतला त्यांनी निश्चित पद्धतीने आपल्या सगळ्यांचं मनोरंजन केलं असेल, हा माझा ठाम विश्वास आहे. जसा सिद्धेशनी बोलत असताना उल्लेख केला की आपल्या देवगडला कलेचा एक मोठा वारसा आहे आणि तो पुढच्या पिढीपर्यंत पण पोचला पाहिजे. आपण रसिक प्रेक्षक म्हणून त्याचाही आनंद लुटला पाहिजे. यासाठी आपल्या देवगडमध्ये आपल्या एक हक्काचं नाट्यगृह असणं ही काळाची गरज झालेली आहे.
आणि म्हणून पहिलं आमदार असताना फक्त मागणी करायचो, आता स्वतः मंत्री आहे, स्वतः पालकमंत्री आहे, म्हणून मी माझ्या देवगडकरांना शब्द देतो, येणाऱ्या काही वर्षामध्ये आपल्याला आपलं हक्काचं नाट्यगृह निश्चित पद्धतीने देवगडमध्ये असेल, हा विश्वास आणि शब्द तुम्हाला आजच्या ह्या दिवशी देतो. कारण का हा खरं म्हणलं तर आपल्या देवगडमध्ये देवगडमध्ये किंबहुना देवगडकरांचा हा हक्क आहे आणि उशिरा का होईना हा आपल्याकडे किंवा हा नाट्यगृह आपल्याकडे उभं करण्याची जबाबदारी आता आमच्या सगळ्यांच्या खांद्यावर आहे, म्हणून तो निश्चित पद्धतीने मी पूर्ण करेन. शेवटी अशा पद्धतीचे विविध कार्यक्रमामुळे, महोत्सवांमुळे आपल्या देवगडचं नाव अजून मोठं होतं, तेच आतापर्यंत आपण बघत आलेलो आहे. आत्ता व काही महिन्या अगोदर या वर्षी आपल्या आम्ही आपला कोकण सन्मान कार्यक्रम इथे घेतला, आज नाट्य महोत्सव होत आहे. अशाच पद्धतीने आपल्या देवगडमध्ये विविध कार्यक्रम, भव्य दिव्य असे कार्यक्रम होत गेले तर जे आमचं स्वप्न सगळ्यांचं आहे ते देवगडचं नाव हे महाराष्ट्राच्या नकाशामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनातून, मनोरंजनाच्या दृष्टिकोनातून नेहमी चर्चेत राहायला पाहिजे, ते ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अधोरेखित होऊन जात. आता ज्याचा उल्लेख आमच्या काल ऋत्विकने केला की कालच एक मोठी घोषणा आपल्या सिंधुदुर्गाच्या बाबतीमध्ये मुंबईमध्ये झाली, मी स्वतः तिथे उपस्थित होतो. जे झी सिने अवॉर्ड आतापर्यंत जगामध्ये विविध देशामध्ये व्हायचे, एका एकंदरीत प्रगतशील देशामध्ये राज्यामध्ये व्हायचे, ते ह्या दोन हजार सव्वीसला ह्या येणाऱ्या पुढच्या वर्षामध्ये आपल्या सिंधुदुर्गामध्ये झी सिने अवॉर्ड होणार आहे अशी अधिकृत घोषणा झाली आहे. हे सगळे प्रयत्न मी नेमकं का करतोय, याच्या मागचं माझा स्वार्थ आहे की माझ्या देवगडचं, माझ्या सिंधुदुर्गाचं पर्यटन हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं पाहिजे. नुसतं आपण बोलत राहिलो तर त्या गोष्टी होणार नाहीयेत. पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसच्या जानेवारीला जेव्हा झी सिने अवॉर्ड आपल्या सिंधुदुर्गामध्ये होतील तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये नेमकं sindhudurg काय हे लोकांना निश्चित पद्धतीने कळेल. काल जेव्हा हा अवॉर्ड जाहीर झाला तेव्हा रात्री किंवा दुसऱ्या आज सकाळी मला असंख्य लोकांचे फोन आले की तिकडे उपस्थित असलेले काही कलाकार बॉलिवूडचे आपसात विचारायला लागले, ते sindhudurg है का? मला वाटतं ह्याच प्रश्नामध्ये आपल्या सिंधुदुर्गाची प्रगती लपलेली आहे. कारण का आता sindhudurg है का हे शोधण्यामध्ये जे सिंधुदुर्गाच्या विकासामध्ये ते हातभार लावतील, आपली माहिती घेतील, सिंधुदुर्गाकडे पोचायचं कसं आणि sindhudurg एवढं निसर्गरम्य आहे हे जेव्हा त्यांना कळेल तर मला विश्वास आहे देवगडमध्ये म्हणजे गोवाकडे असणारं पर्यटक हे पुरं पुरं आपल्या सिंधुदुर्गाकडे वळेल आणि आपल्या इकडे रोजगार आणि विकासाची मोठी दालनं ह्या निमित्ताने उघडी होतील असा माझा ठाम विश्वास आहे. म्हणून हे सगळे प्रयत्न म्हणजे युथ फोरमच्या माध्यमातून होणारे या नाट्य महोत्सवाचे प्रयत्न असो, आम्ही काही अगोदर फिल्म फेस्टिवल जे घ्यायचो असो किंवा आपल्या कोकण सन्मान असो किंवा झी सिने अवॉर्ड, हे सगळे जे काय प्रयत्न आम्ही सगळेजण करतोय त्याचा एवढाच स्पष्ट उद्देश आहे की आमच्या सिंधुदुर्गाचं नाव हे जगाच्या नकाशामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनातून नेहमी एक नंबरवर राहिलं पाहिजे, हाच आमच्या लोकांचा प्रयत्न आहे आणि ते मी निश्चित पद्धतीने आम्ही करून दाखवू हा विश्वास मी आजच्या निमित्ताने देतो. आणि म्हणून मला वाटतं अजून एक नाटक राहिलेलं आहे करण्याचं, ते जास्त मी उशीर होत नाही, मी उशीर म्हणजे जास्त हे ते वेळ घेत नाही. मी परत एकदा युथ फोरमच्या आमच्या सगळ्याच सहकाऱ्यांचं मी तुमचं मनापासून शुभेच्छा आणि तुम्हाला अभिनंदन करतो. कारण का युथ फोरम जेव्हा स्थापन झालेलं तेव्हा आम्ही लांबून युथ फोरमचं नाव ऐकायचो, तर तेव्हा आम्हाला एंट्री नव्हती बंड्या, आम्ही नुसतं ऐकायचो की बाबा अशा काहीतरी युथ फोरम आमच्या शिंदे सिद्धेशनी तयार केलेला आहे आणि ते असे विविध चांगले उपक्रम आमच्या देवगडसाठी घेत आहेत. मला चांगली गोष्ट आहे, कधी ना कधीतरी रेडारमध्ये येईल तेव्हा बोलू. आणि नेमकं रेंजमध्ये आला आणि आज एकत्र मिळून शेवटी काय आम्ही सगळेजण देवगडवर प्रेम करणारे आहोत, आम्ही सगळेजण एकाच विचाराने चालणारे आहोत. जिथे देवगडचा विषय येतो तिथे आम्ही सगळेजण सगळ्या गोष्टी विसरून एकत्र येतो आणि हाच चांगला संदेश या नाट्यगृहात नाट्य महोत्सवानिमित्ताने आज सगळ्यांच्या समोर आलेला आहे. आणि म्हणून या अशाच पद्धतीचे कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळेजण एकत्र येऊया. राजकारण राजकारणाच्या जागी असतं, पण देवगडच्या विकासासाठी नेहमी आपण एकाच व्यासपीठावर येऊन अशाच पद्धतीचे चांगले कार्यक्रम घेत राहूया, हीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. परत एकदा सगळ्याच कलाकारांना जे काय मागून माझं भाषण ऐकत असतील तुम्हाला सगळ्या जणांना तुमच्या भावी आयुष्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.